अनुमती दिली आणि या उपक्रमाचे सन्माननीय कार्याध्यक्ष, या महाविद्यालयाचे कार्यक्षम प्राचार्य, आमचे बंधुतुल्य सन्मित्र आदरणीय साळुंखे सर, त्यांचे सारे सहकारी आणि मित्रांनो, उद्या 5 सप्टेंबर. शालेय जीवनापासून आपल्याला 5 सप्टेंबरचं विशेष आकर्षण असतं. कधी शिक्षक म्हणून वर्गात जावं, कधी पडेल ती जबाबदारी स्वीकारावी आणि एका वेगळ्या अनुभूतीचा आपण लाभ आजवर घेत आलेलो आहोत. 5 सप्टेंबर आपण भारताचे राष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन या विचारवंतांच्या स्मृतिदिनास, त्यांच्या औचित्यानं आपण तो भारतभर साजरा केला जातो. पण तोही व्यक्तिमत्वांची जेव्हा मग कधी शिक्षक दिन असेल, कधी बाल दिन असेल, कधी पर्यावरण दिन असेल, आपण त्यांचं औचित्य काही व्यक्तींच्या नावाने असतं. नेमकं कारण काय हो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या शिक्षक दिनासाठी त्यांच्या नावाचा विचार व्हावा? सर, पार्श्वभूमी मोठी सुंदर आहे. अत्यंत थोर विचारवंत, ग्रेट फिलॉसॉफर असे हे राधाकृष्णन होते. त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सांगतो म्हणजे आपल्याला कल्पना येऊ शकते की राधाकृष्णन हा कोणत्या मुशीत वाढलेला होता. भारताची संस्कृती ही एकूणच अन्य पाश्चात्य किंवा पौरात्य संस्कृतीपेक्षा थोडं वेगळ्या धाटणीची आहे. आपण माणुसकीला जपणारी माणसं आहोत, माणसाच्या वेदना समजणारी माणसं आहोत. आपण काही चाकोरीबद्ध जगतो असं नव्हे. काही वेळा मर्यादा ओलांडून सुद्धा आम्ही सामान्यांच्या वेदना जाणण्यासाठी प्रयत्नशील असतो. आणि असाच एक प्रसंग राधाकृष्णन यांच्या आयुष्यातला आहे. भारताचे राष्ट्रपती या नात्याने ते रशियाच्या दौऱ्यावर गेले होते. आपल्याला माहिती आहे की साधारण पाश्चात्य देशाचा राष्ट्रप्रमुख दुसऱ्या देशाच्या दौऱ्यावरती जातो तर 3 दिवस 4 दिवसाचा तो काही प्रोटोकॉल असतो, शिष्टाचार असतो. पहिल्या दिवशी त्या मान्यवराचं स्वागत एखाद्या त्या देशाचे प्रमुख प्रतिनिधींपैकी एक प्रातिनिधिक स्वरूपात करतात. दुसऱ्या दिवशी तिथल्या मंत्रिमंडळांच्या काही बैठका त्यांच्यासाठी आयोजित केलेल्या असतात. त्याच दिवशी काही सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. आणि मग तिसऱ्या किंवा शेवटच्या दिवशी दोन राष्ट्रप्रमुख एकमेकांना भेटतात आणि मग काही करार मदार केले जातात, त्यावरती स्वाक्षऱ्या होतात आणि मग दोन देशांचं नातं दृढ करण्याचा तो प्रयत्न असतो. त्या कालखंडामध्ये रशिया हा जगातला सगळ्यात बलवान आणि बळकट देश असा समजला जात होता. अमेरिकेचं अस्तित्व त्यावेळी निर्माण व्हायचं होतं आणि अशा या बलाढ्य देशाचा हुकमी नेतृत्व म्हणजे निकिता क्रुश्चेव हे कार्यरत होते.
पोलादी पडदा म्हणून रशियाकडे पाहिलं जातं. एक छोटीशी सुद्धा बातमी इकडची तिकडे जाऊ द्यायची नाही, इतके निर्बंध रशियामध्ये त्याही वेळी पाळले जात होते, आजही ते बऱ्याच अंशी पाळले जातात. आणि अशा कालखंडात दिवसभराचं पहिल्या दिवसाचं सत्र संपलं, दुसऱ्या दिवसाचं सत्र संपलं आणि राष्ट्रपती त्यांच्यासाठी जो काही विशेष निवास व्यवस्था केली होती त्या दालनामध्ये आले. त्यांची पगडी उतरवून ठेवत होते आणि त्यांनी सहज त्या दुभाषाला विचारलं की काय म्हणतायत तुमचे राष्ट्रपती? आणि तो दुभाषी होता, तो पटकन बोलून गेला की राष्ट्रपती थोडे आजारी आहेत. आणि आजारी आहेत म्हटल्यानंतर खरं तर हे सुद्धा बोलायचा त्यांना परवानगी नव्हती. आपल्या देशाचं कोणतंही गुपित सांगू नये इतकी बंधनं त्यांच्यावरती असायची, पण ते नकळत हे बोलून गेले. अरे बापरे, काय होतंय त्यांना? आणि तो थोडाला स्वतःला सावरीत म्हणला, काही नाही, काही नाही, काही नाही, म्हणजे इतकं काही काळजीचं नाही, पण आजारी आहेत म्हणजे कुठं राहतात ते? तर म्हणे आपलं जे जिथं आपली निवास व्यवस्था केली आहे, मधल्या दोन गार्डन, दोन बागा ओलांडल्या की जो पलीकडचा जो मोठा प्रसाद आहे ते राष्ट्रपतींचं निवासस्थान आहे. अरे मग आता असतील का राष्ट्रपती तिथं? तो म्हणे आता त्यांची विश्रांतीचीच वेळ आहे आणि त्यांनी सगळे दौरे बंद केले. अरे मग चला भेटायला जाऊया म्हणून. कोणतीही परवानगी नाही, कुठली विचारणा नाही, आणि सहजपणाने एखाद्या आपल्या आप्तगणाची, नातलगाची चौकशी करावी तितक्या सहजपणे त्यांनी ती पगडी घातली, उपरणं खांद्यावर घेतलं आणि चालायला लागले. आणि इतकी धावपळ उडाली की कुठल्याही एक देशाचा राष्ट्रप्रमुख दुसऱ्या राष्ट्रप्रमुखाला कोणतीही पूर्वपरवानगी न घेता सहजगत्या भेटायला जातो हे आजवर कधी घडलेलं नव्हतं. आणि त्यामुळं आश्चर्यचकित होऊन त्यांनी फोनाफोनी झाली की हे राष्ट्रपती तिकडं भेटायला येतात म्हटल्यानंतर सगळेच गडबडले, सगळे सुरक्षा कर्मचारी बंदूक घेऊन, पण तुला राष्ट्रपती येतात म्हटल्यानंतर पर हा ऋषितुल्य व्यक्तिमत्व, 70-75 पार केलेले गृहस्थ येतात आणि पटपट पटपट वेगाने ते 2-3 बागा उलांडून तिकडं गेले. तोपर्यंत त्यांना सूचना दिलेल्या होत्या की राष्ट्रपती तुमच्या भेटीला येत आहेत म्हणून. आणि मित्रांनो, प्रसंग मोठा नाट्यमय आहे. राष्ट्रपती भेटायला गेले आणि सुरक्षा रक्षकांनी अर्थातच त्यांना प्रवेश देणं बंधनकारक होतं. त्यांना प्रवेश दिला, दालनापर्यंत गेले तेव्हा निकिता ख्रुश्चेव तापाने फणफणलेले होते आणि ते अंथरुणावरती राष्ट्रपती येत आहेत म्हणून थोडंसं सावरून पाठीमागं टेकून बसले. त्यांचे मदतनीस, काही डॉक्टर्स तिथं सगळे होते, सगळी यंत्रणा होती. आणि हे ऋषितुल्य व्यक्तिमत्व त्यांच्या दालनामध्ये गेलं. त्यांनी नमस्कार म्हणून हात जोडले. निकिता ख्रुश्चेव बसल्या जागी त्यांनी हॅलो म्हणून नमस्कार केला आणि त्यांनी डॉक्टरकडे बघितलं, काय होतंय? आता हे सुद्धा सांगायचं बंधन होतं की माझ्या नेत्याला काय होतंय कसं सांगणार तो डॉक्टर. त्यांनी काहीतरी रशियन भाषेत पुटपुटायचा प्रयत्न केला, यांना काही कळालं नाही. राधाकृष्णन ख्रुश्चेव यांच्यापर्यंत गेले, सर त्यांच्या कपाळावरती हात ठेवला.
आणि चटका बसल्यानंतर अरे म्हणजे डॉक्टर, काय टेम्परेचर, म्हणजे तुम्ही काही केलं की नाही, औषध घेतलं की नाही तुम्ही? आणि तो दुभाषी सांगायला लागला. प्रसंग एवढाच घडला आणि जगातला सगळ्यात मोठा सत्ताधीश निकिता ख्रुश्चेव हे धाय उकलून रडायला लागले. सगळ्यांना प्रश्न पडला की काय झालं, असं का व्हावं? त्यांनी अश्रू सावरले आणि म्हणले की आज मला तुमच्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडलं. जगातला सगळ्यात मोठा सत्ताधीश मी आहे, परंतु माता पित्याच्या आपुलकीनं माझ्या कपाळावर हात ठेवून माझी चौकशी करणारं कोणी नाही, जे भारतीय संस्कृतीने आम्हाला दिलं. आम्हाला संस्कृतीचं जतन करायचं आहे. म्हणजे मित्रांनो, हे करा. शिक्षक हा देणारा असतो. ते आपुलकीचं नातं, ते सहृदयतेचं नातं, ते विश्वासाचं नातं, ते दृढतेचं नातं, ते संकल्पाचं नातं, ते प्रेमाचं नातं हे निर्माण करणारे व्यक्तिमत्व असतात. त्यांची चरित्र आम्हाला यासाठी अभ्यासायची असतात. त्यांचं मोठेपण यामध्ये दडलेलं असतं. आम्ही जेव्हा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये येतो तेव्हा आम्हाला निश्चित सिलेबस असतो, first year, second year, third year. क्रमिक अभ्यासक्रमाच्या पलीकडे जाऊन माझ्या ज्ञानात काय भर पडली हे करणं म्हणजे विद्यार्थी दशा पार करणं आहे. आणि यासाठी आपल्याला जो मार्गदर्शक असतो, आयुष्याच्या वळणावर अनेक मार्गदर्शक भेटतात, पण तुझी गुरुतुल्य ऋषितुल्य मंडळी आपल्याला मार्गदर्शन करून आपल्याला मूळ वाटेवर घेत असतात. त्यांच्यासोबत प्रवास करणं म्हणजे शिक्षण आहे. त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करणं म्हणजे शिक्षण आहे. त्यांनी आपल्याला to read between the lines, तो संदर्भ समजून कसा घ्यायचा आणि सजगतेनं आपल्याला आयुष्याला सामोरं कसं जायचं याचं ज्ञान मिळवणं म्हणजे शिक्षण आहे. मित्रांनो, शिक्षक दिनाच्या मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि